नमस्कार, आपण ऐकत आहात काही असं काही तसं. Vande Mataram ह्या महामंत्राला 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आपण एक मालिका ऐकतो आहोत. त्यातील आजचा भाग आहे आनंदमठ विषयी. आता Vande Mataram हे गीत तर बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी 1875 मध्येच लिहिलं होतं. त्यानंतर 1880ला बंगदर्शनमध्ये त्यांची कादंबरी क्रमशः प्रकाशित झाली. आनंदमठ ही कादंबरी अतिशय लोकप्रिय झाली. लोक वाट बघत असत की पुढचा भाग केव्हा येतो आहे त्याची, आणि मग त्याच्यात त्यांनी हे गीत घातलं होतं. आता हे तर सगळ्यांना माहिती असतं, पण ती आनंदमठ कादंबरी कशाविषयी आहे हे जास्त लोकांना माहिती नसतं आणि त्यामुळेच Vande Mataram हे गीत आनंदमठमध्ये जिथे आलं आहे तो भाग आपण आज ऐकणार आहोत. आता हे मराठी भाषांतर केलं आहे डॉक्टर मृणालिनी गडकरी यांनी. 2005 मध्ये जन्मदा प्रतिष्ठाननी प्रकाशित केलेल्या पुस्तकात हे प्रसिद्ध झालं होतं. पण आज हे पुस्तक आउट ऑफ प्रिंट आहे, त्यामुळे हा भाग मला वाचायला मिळाला. तो विद्यावाचस्पती शंकर वासुदेव अभ्यंकर यांच्या Vande Mataram ह्या पुस्तकात, आणि तिथे त्यांनी डॉक्टर मृणालिनी गडकरी यांचा संदर्भ दिलेला आहे. हे वाचण्यासाठी मी मिलिंद सबनीस यांची अनुमती घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद. आता आनंदमठचं कथानक असं होतं की त्याच्यात एक संन्याशांचा उठाव दाखवलेला होता. या संन्याशांच्या उठावामागची पार्श्वभूमी होती त्याच्या आधी 100 वर्ष म्हणजे 1770च्या सुमाराला बंगालात झालेला संन्यासांचा उठाव. तो कोणाविरुद्ध झाला होता तर मीर जाफर आणि इंग्रज या दोघांच्याही अन्याय अत्याचारांना कंटाळून तेव्हा संन्याशांनी उठाव केलेला होता 1770च्या सुमाराला. म्हणजे साधारण 1762 ते 1774 मध्ये बंगालात हा उठाव घडला आणि काही प्रमाणात त्यांना थोडंफार यशही आलं, पण नंतर मात्र इंग्रजी यशस्वी झाले. अनेक संन्याशांना फाशी देण्यात आलं आणि हा उठाव मोडून काढण्यात आला. हीच पार्श्वभूमी आपल्याला आनंदमठ या कादंबरीला घेतलेली दिसते. तिथेही मीर जाफर विरुद्ध संन्यासी बंड करत आहेत आणि ह्या कादंबरीच्या पहिल्या प्रकरणाच्या 10व्या भागात Vande Mataram हे गीत आलेलं आहे.
1880 मध्ये लिहिल्या गेलेल्या आनंदमठचं कथानक घडतं ते साधारण मीर जाफरच्या जुलमी राजवटीच्या अखेरीला. बंगालात अवर्षण, दुष्काळ पडलेला आहे आणि ह्या परिस्थितीत सरकारकडून काहीच मदत मिळत नाहीये. पदचिन्ह ह्या गावचा एक श्रीमंत माणूस असतो महेंद्र नावाचा. तो आपली पत्नी कल्याणी आणि कन्या सुकुमारी यांच्यासह घरातनं बाहेर पडलेला आहे. अवघ्या वर्षभराच्या सुकुमारीला दूध मिळावं म्हणून तो त्या दोघींना एका झोपडीत ठेवून बाहेर निघालाय आणि मग डाकूंनी त्या दोघींना तिथनं पळवून नेलं. आता त्या डाकूंचं बोलणं सुरुवातीचं येतं आणि अत्यंत भीषण परिस्थिती आपल्या लक्षात येते की नरमास खाण्यापर्यंत लोकांची मजल गेलेली आहे, भुकेने व्याकुळ झालेल्या. म्हणजे शरीराने तर ते माणूस म्हणून आहेत, पण मन मात्र त्यांचं माणसाचं उरलेलं नाही, पशुचं झालेलं आहे. आणि सुरुवातीच्या भागात याचं वर्णन आल्यावर नंतर ते कथानक पुढे सरकतं आणि आपल्याला एका सुंदर स्वप्नवत वाटणाऱ्या आनंदभूमीत घेऊन जातं. आणि त्या आनंदभूमीत संतानांचं साम्राज्य आहे. आता संतान हे म्हणजे मातृभूमीची संतानं, मुलं, आणि त्यांचं साम्राज्य आहे. आपल्या लक्षात येतं की ह्याला पार्श्वभूमी ते मी आधी सांगितलं त्या संन्याशांच्या बंडाची आहे. ते हिंदू संन्यासी होते. ह्या आनंद मठमधले संतान देखील हिंदूच आहेत. तर त्या आनंदभूमीत संतानांचं साम्राज्य आहे आणि तिथे सगळं चांगलं आहे. म्हणजे छान सगळीकडे हिरवंगार आहे, दुष्काळाचा मागमूसही नाही, कुणाला दिसणार नाही अशी मधोमध एक वास्तू उभारलेली आहे आणि त्या वास्तूचं नाव आहे आनंदमठ. त्या आनंदमठाचे अधिपती असतात सत्यानंद नावाचे एक साधू. जेव्हा कल्याणी त्या डाकून आपापसात भांडत असतात त्याचा फायदा घेऊन त्या डाकूंच्या तावडीतनं निसटते, तिला सत्यानंदांनी आश्रय दिलेला असतो. आणि तिचा पती महेंद्र आणि कल्याणीची आता ताटातूट झालेली असते. तर मग कल्याणीच्या पतीचा शोध घेण्याचं काम सत्यानंद आपल्या भवानंद नावाच्या एका शिष्यावर सोपवतात. महेंद्रला इकडे बांधून ठेवलेलं असतं मुसलमान सुभेदाराच्या शिपायांनी आणि त्यांच्या पलटणीवर जेव्हा भवानंद आणि संतान सेना धाड घालतात तेव्हा तिथे त्यांना महेंद्र दृष्टीला पडतो.
महेंद्रला वाटतं की हा पैशांसाठी धाड घालणारा भवानंद हा मोठा दरोडेखोर आहे आणि म्हणून महेंद्र त्याचा तिरस्कार करायला लागतो. पण जेव्हा त्याला कळतं की ह्याच्याचमुळे आपली कल्याणीशी आणि सुकुमारीशी भेट होणार आहे, तेव्हा तो नाईलाजानी त्याच्याबरोबर जाण्याला सिद्ध होतो. आता हा प्रसंग बंकिमचंद्रांनी कसा रंगवलेला आहे ते आता आपण वाचणार आहोत. चांदणी रात्र होती. भवानंद आणि महेंद्र मोकळ्या रानातून निमूटपणे चालत होते. महेंद्र अगदी गप्प होता. स्वाभिमानी महेंद्र कष्टी झाला होता, पण त्याचबरोबर त्याला भवानंदाबद्दल कुतूहलही वाटत होतं. अचानक भवानंदाची लहर फिरली. तो शांत गंभीर संन्यासी उरला नाही. योद्धा, वीर, शिपायाच्या प्रमुखाला मारण्यात पुढाकार घेणारा, महेंद्रचा तिरस्कार करणारा भवानंद कुठे गायब झाला कोण जाणे. चांदण्यात न्हालेल्या शांत शालीन धरेमुळे तोही बदलला. चांदण्यातल्या निसर्गाच्या शोभेने त्याला स्फुरण चढलं. चंद्रोदयामुळे सागर हसू लागला. भवानंदाची कळी खुलली. बोलण्यात गोडवा आला. गप्पा मारण्याची प्रबल इच्छा निर्माण झाली. त्याने महेंद्राला बोलतं करण्याचा प्रयत्न केला, पण महेंद्राने आपलं मौन काही सोडलं नाही. अखेर भवानंद स्वतःशीच गुणगुणू लागला. Vande Mataram सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम. हे गीत ऐकताच महेंद्रला नवल वाटलं. त्याला कळेना की ही सुजला मलयज शीतला शस्य श्यामला माता कोण? अखेर त्यांनी विचारलंच, ही माता कोण? त्याला काहीही उत्तर न देता भवानंद गायला लागला. शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनी फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनी सुहासिनी सुमधुर भाषिणी सुखदाम वरदाम मातरम. हा तर देश, ही काही माता नव्हे, महेंद्र म्हणाला. आम्हाला दुसरी माता माहीतच नाही. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. आमच्या मते जन्मभूमी हीच जननी. आम्हाला आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, बहीण नाही, इष्ट नाही, मित्र नाही, पत्नी नाही, पुत्र नाही, घरदारही नाही. आहे फक्त सुजला सुफला मलयज समीरण शीतला शस्य श्यामला. आता महेंद्राच्या सगळं काही लक्षात आलं. तो म्हणाला, पुन्हा गाना. भवानंद पुन्हा गायला लागला. Vande Mataram सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम शुभ्रज्योत्स्ना पुलकित यामिनी फुल्लकुसुमित द्रुमदल शोभिनी सुहासिनी सुमधुर भाषिणीं सुखदाम वरदाम मातरम. सप्तकोटिकंठ कलकल कराले, द्विसप्तकोटिभुजै धृतखर करवाले, अबला के नमा एतबले, बाहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं मातरम. तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदय तुम्ही मर्म, त्वं हि प्राणा शरीरे, बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तोमारेई प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे. त्वं हि दुर्गा दशप्रहरण धारिणी, कमला कमलदल विहारिणी, वाणी विद्या दायिनी, नमामि त्वाम नमामि कमलाम अमलाम अतुलाम सुजलाम सुफलाम मातरम. Vande Mataram. श्यामलाम सरलाम सुस्मिताम भूषिताम धरणीं भरणीं मातरम. महेंद्रनी पाहिलं तर तो लुटारू गाता गाता रडायला लागला होता. महेंद्रनी आश्चर्याने विचारलं, तुम्ही आहात तरी कोण? संतान. संतान म्हणजे काय? कुणाचे संतान? मातेचे संतान. ते ठीक आहे, पण संतानानी मातेची पूजा काय लुटमार करून करायची असते? ही कसली मातृभक्ती? आम्ही लुटमार चोरी करत नाही. आत्ताच तर तुम्ही गाड्या लुटल्यात. ती का चोरी होती? कोणाचा पैसा लुटला आम्ही? राजाचा. राजाचा? त्या पैशावर त्याचा काय अधिकार? त्याचा भाग वाटा येतो. जो राज्याचं पालन करत नाही तो राजा कसला? एखाद्या दिवशी तुम्हाला शिपायांकडून तोफेच्या तोंडी दिलं जाईल तेव्हा कळेल. अरे असे किती शिपाई पाहिलेत, आजही पाहिले. अजून काय पाहिलंय? पाहाल एखाद दिवशी. ठीक आहे, पाहून घेऊ. अरे मरण एकदाच येतं, पण जाणून बुजून मरणाला कवटाळण्यात काय अर्थ? महेंद्र सिंह, तुला मी जरा वेगळा समजत होतो, पण तूही चार चौघांसारखाच निघालास. दुधा तुपाचा काळ. साप जमिनीवर छाती टेकवून सरपटतो, त्याच्यापेक्षा नीच प्राणी मी तरी दुसरा पाहिला नाहीये. पण त्याच्यावर पाय पडल्यावर तो सुद्धा फुतकारतो. तुला मात्र कशाचंच काही वाटत नाही. हेच पहा ना, मगध, मिथिला, काशी, कांची, दिल्ली, काश्मीर वगैरे जितके देश आहेत त्यांच्यापैकी कोणाची तरी आपल्या देशासारखी वाईट दशा झालीये का? कोणत्याही देशातली प्रजा आपल्या माणसांसारखी उपासमारीने मरतीये का?
अन्न मिळत नाही म्हणून कोणीतरी गवतपाला खातंय, कोल्ही कुत्री खाऊन भूक भागवतय, प्रेत खातय. पैसा असून समाधान नाही असं दिसतंय का कुठे? घरात देव आहे पण शांतता नाही. लेकी सुना मुलं बाळ असून सुख नाही. आईचं पोट फाडून मूल बाहेर काढल्याचं दुसरीकडे कुठे ऐकलंय? राजाने आपल्या प्रजेचं रक्षण करायलाच पाहिजे, पण आपला मुसलमान राजा करतो का तसं? धर्म गेला, जात गेली, मान गेला, कुळ गेलं आणि आता जीव जायची वेळ आलीय. पण त्या नशेखोराला हकलून लावल्याखेरीज हिंदूंच्या हिंदुत्वाचं रक्षण होणार कसं? पण त्याला हकलून लावणार कसं? मारून. तुम्ही एकटेच हकलून देणार, एक थप्पड मारून? यावर तो लुटारू गायला लागला. सप्तकोटी कंठ कलकल निनाद कराले, द्विसप्तकोटी भुजै धृत खर करवाले, अबला केनमा एत बले. पण तुम्ही तर मला एकटेच दिसताय, महेंद्र म्हणला. का बरं? आत्ताच तर 200 माणसं पाहिली नाहीस का? ती सारी संतानच होती का? हो, संतानच होती. अशी किती संतान आहेत? हजारो आहेत. हळूहळू त्यांची संख्या वाढत जाईल. समजा त्यांची संख्या 10-20 हजार झाली तरी तेवढ्या बळावर मुसलमानांना गादीवरून हकलून लावता येईल? प्लासीच्या लढाईच्या वेळी इंग्रजांचं सैन्य किती होतं? बंगाल्यांची इंग्रजांशी बरोबरी का नाही? नुसत्या अंगबळाने काय होतं? अंगात शक्ती जास्त असली तर तोफेचे गोळे काय जास्त सोडता येतात? तर मग त्या दोघात एवढा फरक का? लक्षात ठेव, प्राण गेला तरी इंग्रज पळून जात नाही, नाहीतर आपले राजे जरा घाम आला की सुटले पळत सरबत शोधायला. इंग्रज महाजिद्दी, एकदा हाती घेतलेलं काम तडीला नेल्याशिवाय राहणार नाही. ह्या उलट आपले मुसलमान राजे अजिबात जिद्द नाही, व्यवस्थितपणा नाही. माणसं पैशासाठी जीव सुद्धा द्यायला तयार होतात, पण शिपायांना पगारच मिळाला नाही तर ते का म्हणून मरायला तयार होतील? आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे साहस. तोफेचा गोळा एकाच ठिकाणी पडतो, मग 100-200 जणांनी पळायचं कशाला? पण सगळे मुसलमान पळत सुटतात. ह्या उलट इंग्रज तोफांच्या गोळ्यांचा वर्षाव होत असला तरी एकही जण जागचा हलणार नाही.
तुमच्या लोकात आहेत हे गुण? नाहीत, पण गुण काही झाडावरून पडत नाही, त्यासाठी सराव करावा लागतो. तुम्ही करता का सराव? आम्ही सगळे संन्यासी आहोत, हो ना? हा संन्यास सरावाचाच भाग आहे. आमचं ध्येय आम्ही गाठलं की आम्ही पुन्हा गृहस्थाश्रमी होणार. आम्हालाही बायको, मुलं, संसार आहेच. तुम्ही त्या सर्वांचा त्याग केलाय? सर्व मायापाश तोडून टाकलेत का? संतान खोटं बोलत नाही. मी तुझ्यासमोर उगाच बढाया मारणार नाही. मायापाश तोडण्या इतकं सामर्थ्य कोणात आहे? जे असं सांगतात ते एकतर बढाया मारतात किंवा त्यांना तसे पाशच नसतात. आम्ही पाश तोडत नाही, पण व्रत घेतल्यावर व्रताचं पालन करतो. तू होशील संतान? माझ्या बायको मुलीला भेटल्याखेरीज मला काही सांगता येणार नाही. तर मग चल, मी तुला त्यांच्याकडे घेऊन जातो. ते पुढे निघाले. भवानंद पुन्हा Vande Mataram गाऊ लागला. महेंद्रचाही आवाज चांगला होता. त्याला संगीताची आवड होती आणि थोडाफार अभ्यासही होता, म्हणून तोही भवानंदाबरोबर गायला लागला. गाता गाता डोळ्यात पाणी येतं हे लवकरच त्याच्या लक्षात आलं. कादंबरीत मग पुढे रात्रभर चालून भवानंद आणि महेंद्र आनंदमठात पोचतात. तिथे महेंद्रची आणि सत्यानंदांची भेट होते. मग सत्यानंद त्याला म्हणतात, ये माझ्याबरोबर, त्या दोघी इथेच आहेत, मी तुला त्यांच्याकडे घेऊन जातो. ते पुढे चालायला लागताच महेंद्र त्यांच्या मागून निघाला. ते दोघं मठाच्या आतल्या भागात शिरले. समोरच एक भलं मोठं दालन होतं. सूर्याच्या सोनेरी किरणांनी बाहेरचा आसमंत झळाळून उठला होता, पण त्या दालनात मात्र फारसा उजेड नव्हता. प्रथम महेंद्रला काहीच दिसेना, पण हळूहळू अंधाराला डोळे सरावल्यावर त्याला समोर एक चतुर्भुज मूर्ती दिसली. ती मूर्ती शंखचक्र गदा पद्मधारी होती. तिच्या वक्षस्थळावर कौस्तुभमणी शोभत होता. त्या मूर्तीपुढे सुदर्शन चक्र अशा प्रकारे स्थापित केलं होतं की ते कोणत्याही क्षणी फिरायला लागेल असं वाटत होतं. मधु आणि कैटभ या राक्षसांच्या प्रचंड मूर्ती समोरच होत्या. त्या दोघांची शिरं धडावेगळी झाली होती. त्यांच्या अंगावरून रक्ताचे ओघळ वाहत होते. चतुर्भुज मूर्तीच्या डाव्या हाताला एक लक्ष्मीची मूर्ती होती. तिचे केस विखुरलेले होते. तिच्या गळ्यात कमळांचा हार होता. तिच्या चेहऱ्यावर भयभीत झाल्यासारखे भाव होते. उजव्या हाताला सरस्वतीची मूर्ती होती. त्या मूर्तीच्या हातात पुस्तक आणि वीणा होती. तिच्या भोवती रागरागिण्यांच्या मूर्ती होत्या. विष्णूच्या अंकावर एक अतिशय मनोहर मूर्ती होती. लक्ष्मी सरस्वतीच्या मूर्तीपेक्षा ती सुंदर आणि ऐश्वर्य संपन्न होती.
गंधर्व, किन्नर, देव, यक्ष, राक्षस सर्वच तिची पूजा करत होते. सत्यानंदांनी अत्यंत गंभीर पण कातर स्वरात महेंद्रला विचारलं, सारं तुला दिसलं ना? हो दिसलं, महेंद्रनी उत्तर दिलं. विष्णूच्या मांडीवर कोण आहे ते पाहिलंस का? हो, पण कोण आहे ती? मा. कुठली मा? आम्ही जिची संतानं आहोत ती मा. पण ती कोण आहे? योग्य वेळी कळेल तुला. म्हण Vande Mataram. आता पुढे चल, अजून बरंच पाहायचंय. सत्यानंद महेंद्रला घेऊन दुसऱ्या दालनात आले. त्या दालनातही एक मूर्ती होती. ती दिव्य सर्वांग सुंदर होती. सुंदर आभूषणांनी विभूषित होती. ती जगद्धात्रीची मूर्ती होती. महेंद्रने विचारलं, ही कोण? ही मा, आमची माता अशी होती, सत्यानंदांनी सांगितलं. म्हणजे काय? हत्ती, सिंह यांच्यासारख्या वनचरांना पायाखाली आणून हिनं त्यांच्या राहण्याच्या ठिकाणीच आपलं पद्मासन स्थापन केलं होतं. ही सर्व प्रकारच्या अलंकारांनी सुशोभित होती. सुहास्य वदना, सुंदरी, ऐश्वर्यशालिनी होती. उगवतीसारखा हिचा रंग होता. हिला नमस्कार कर. महेंद्रनी भक्तिभावानी जगद्धात्री रूपी मातृभूमीला वंदन केलं. त्यानंतर एका अंधाऱ्या भुयाराकडे बोट दाखवत सत्यानंद म्हणाले, चल, इथून जायचंय आपल्याला. ते पुढे जाऊ लागताच महेंद्र त्यांच्या मागून निघाला. भीत भीत जमिनीखालच्या एका अंधाऱ्या कोठडीत कुठून तरी अंधुक उजेड येत होता. त्या फिक्या अंधारात त्याला कालीची मूर्ती दिसली. सत्यानंद म्हणाले, पहा, मातेची स्थिती आता अशी झाली आहे. घाबरल्याने महेंद्राच्या तोंडून एकच शब्द बाहेर पडला, काली, काली. अंधारानं व्यापलेली, काळीम्यानं भरलेली, तिचं सर्वस्व लुटलं गेल्याने ती नग्न आहे. आज आपल्या देशाचंच स्मशान झालंय म्हणून ती कंकाल मालिनी आहे. ती आपल्याच शिवाला आपल्या पायाखाली तुडवते. हाय रे. ब्रह्मचारी सत्यानंदांच्या डोळ्यांना धार लागली. महेंद्रने विचारलं, हिच्या हातात ढाल आणि खापर का? आम्ही संतान म्हणून हीच अस्त्र दिली तिच्या हातात. म्हण Vande Mataram, Vande Mataram असं म्हणत महेंद्राने कालीला नमस्कार केला. मग ह्या वाटेने ये म्हणून सत्यानंद त्याला दुसऱ्या भुयाराकडे घेऊन गेले. अचानक त्याच्या डोळ्यावर सकाळचं सोनेरी ऊन पडलं. पक्ष्यांचं मधुर गाणं ऐकू येत होतं.
महेंद्रला दिसलं की एका संगमरवरी प्रशस्त मंदिरात सोन्याची दशभुजेची प्रतिमा विराजमान झाली. त्या मूर्तीवर सूर्यकिरण पडले होते आणि ती स्मित करत आहे असंच वाटत होतं. सत्यानंदांनी प्रतिमेला वंदन केलं. ते म्हणाले, आमची माता अशी होईल, ह्या दशभुजा दाही दिशांनी पसरतील, विविध आयुधांनी त्या शोभून दिसतील, पायाखाली शत्रू तुडवले जातील, पायाशी असलेला सिंहरूपी वीर शत्रूंचा नाश करण्यात मग्न असेल. दिग्भुजा. एवढं बोलून ते थांबले. त्यांना भरून आले. ते अश्रू गळायला लागले. दिग्भुजा नाना प्रहरण धारिणी, शत्रुवीर्दिनी वीरेंद्र पृष्ठ विहारिणी, दक्षिणे लक्ष्मी भाग्यरूपिणी, वामे वाणी विद्या विज्ञानदायिनी, संगे बलरूपी कार्तिकेय, कार्यसिद्धिरूपी गणेश. ये आपण दोघेही मातेला वंदन करूया. दोघांनी हात जोडले. मान वर करून दोघंही एका सुरात उद्गारले, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दोघांनी भक्तिभावाने नमस्कार केल्यावर महेंद्रलाही भरून आलं. घोगरे आवाजात त्यांनी ब्रह्मचार्याला विचारलं, मातेचं हे रूप कधी दिसेल? जेव्हा मातेची सर्व संतानं मातेला मा म्हणून हाक मारतील तेव्हाच ती प्रसन्न होईल. आपण आनंदमठचा इतकाच भाग वाचणार आहोत. सर्व भारतवासियांना मातेच्या मुक्तीसाठी प्रेरणा देणारं असं हे आनंदमठ आणि Vande Mataram हा मंत्र. हा लेख वाचायला अनुमती दिल्याबद्दल पुन्हा एकदा मिलिंद सबनीस यांचे मनपूर्वक आभार. आणि ह्या लेखाचा वाचक स्वर होता Vrunda Tilak. आणि आता आपण ऐकणार आहोत Prajakta Date यांच्या सुमधुर आवाजात संपूर्ण Vande Mataram. आणि त्यासाठी Prajakta Date यांचे मनपूर्वक आभार.
Vande Mataram. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं Vande Mataram. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं Vande Mataram. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुजै धृत खर करवाले, के बोले मा तुम्ही अबले बाहुबल धारिणी, नमामि तारिणी रिपुदलवारिणी मातरं Vande Mataram. तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदय तुम्ही मर्म, त्वं हि प्राणाः शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती. तोमारै प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे मातरं Vande Mataram. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदलविहारिणी, वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमला ममला मतुला सुजला सुफला मातरं Vande Mataram. श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणी मातरम Vande Mataram.